सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 104 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता पद्मिनी विशालवर चिडून झोपली. ती त्याच्याशी एकही शब्द बोलत नव्हती. तिनं तिच्या त्या भावना गाण्यातून व्यक्त केल्या. विशालनं तिला गुदगुल्या केल्या आणि ती हसायला लागली आणि पुन्हा थोड्या वेळाने तिचं हसू ओसरलं आणि तिने त्याला दूर ढकलला. आणि विशाल तिला म्हणाला, पद्मिनी, इतकी रुसलीस का माझ्यावर? प्लीज बोल ना माझ्याशी. तरीही ती बोलतच नव्हती. आता तिने मोबाईल घेतला आणि त्याला मेसेज टाईप करणार इतक्यात त्याने तिच्या हातातून मोबाईल घेतला आणि म्हणाला, ए बायको, बास आता. तुला माहीत आहे ना माझी ड्युटी कशी आहे. मी तुला म्हणालो होतो की लवकर येईल, पण काय करू, माझी नोकरीच अशी आहे की कधीही एमर्जन्सी येते ना. मग अचानक एक केस आले अगं, त्याचा तपास करायला गेलो होतो. नको का असं करायला? आणि वेळेवर जर पोलीस तिथे नाही पोहोचले तर गुन्हा घडून जातो, मग आमचं काय उपयोग सांग बरं. आणि आता पद्मिनी थोडी शांत झाली आणि म्हणाली, चला जेवायला. तो म्हणाला, राहू दे. बरं तू पॅकिंग केलीस का निघायची? ती म्हणाली, हो मी सगळी पॅकिंग केली आहे, तरीही तुम्ही एकदा बॅग चेक करा आणि तुम्हाला काही हवं असेल तर सांगा. तो म्हणाला, तू केलीस ना पॅकिंग, मग परफेक्ट असणार. आणि तू जेवलीस का? ती म्हणाली, हो साहेब, खरं तर तुमच्याशिवाय जेवण जात नाही. तुम्ही सकाळी नाश्ताही केला नाही माझ्यासोबत आणि आता जेवतही नाही. विशाल म्हणाला, अगं राहू दे, खरंच भूक नाही, तू आराम कर. पद्मिनी म्हणाली, आणि तुम्ही काय करणार? विशाल म्हणाला, थोडा केस स्टडी करतो, जरा कॉम्प्लिकेटेड आहे ग केस. उद्या साहेबांपुढे सगळं मांडावं लागेल ना, कारण परवा आपण गावी जाणार आहे, त्याच्या आत सगळे डिटेल्स द्यावे लागतील. पद्मिनी म्हणाली, तुमच्यावरचे सुद्धा साहेब आहेत? विशाल म्हणाला, आहेत का म्हणजे आहेतच, ही साखळी असते ग पदांची. ती म्हणाली, मग तुम्ही कधी होणार सगळ्यांच्या वरचे साहेब? विशाल हसला आणि म्हणाला, ते आपल्या हातात नाही, आपण फक्त आपलं काम करत राहायचं. आणि तुझी इच्छा आहे का मला सगळ्यात वरचा साहेब झालेलं बघायची? आणि पद्मिनी म्हणाली, अजिबात नाही साहेब, तुम्हाला थोडं वाईट वाटेल पण नको. अहो किती टेन्शन आहे या नोकरीत, जितकं मोठं पद तितकं मोठं टेन्शन. विशाल म्हणाला, हे बाकी खरं बोललीस तू, पदासोबत जबाबदारीसुद्धा वाढत जाते.
आणि माझी बायको खूप समजूतदार आहे, म्हणून मला नोकरी सांभाळून संसार करता येतोय. पण तुला मी खूप कमी वेळ देतो. I am sorry Padmini. Padmini हसून म्हणाली, सॉरी नंतर म्हणा, पण साहेब फक्त दूध तरी प्या ना प्लीज, माझ्यासाठी. तो म्हणाला, ठीक आहे, मी फ्रेश होतो, तू दूध घेऊन ये. मग ती दूध घेऊन आली. विशालनं पहिल्यांदा तिच्या तोंडाला ग्लास लावला. ती म्हणाली, नको, माझं पोट भरलंय. विशाल म्हणाला, हे माझ्यासाठी नाहीच, हे तर मोठ्या साहेबांसाठी आहे. काय मोठे साहेब दूध पिणार ना, असं त्यानं पोटाकडे बघून विचारलं आणि म्हणाला, बघ मोठे साहेब म्हणतात की पिणार, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडाला ग्लास लावला. मग तिनं हसूनच अर्ध दूध पिलं आणि त्यानं अर्ध दूध पिलं. आणि तो म्हणाला, मला ना तुझी खूप काळजी घ्यायची आहे गं, पण काय करू, वेळ नसतो. तुला सांगतो पद्मिनी, माझ्या आईची सुद्धा अशीच हाल झाले गं. बाबाजवळ नसायचे, तिचं तिला सगळं बघावं लागायचं. मला आणि दामिनीला वाढवताना तिची एकटीची खूप कसरत झाली आहे. पद्मिनी म्हणाली, आई सांगतात ना मला सगळं, आणि मला खंबीर राहायला सांगतात त्यांच्यासारख्या. आणि मी खुश यातच आहे की तुम्ही बाबांसारखे लांब नाही, तुम्ही संध्याकाळी तरी येताच की घरी. आणि सॉरी, मी जरा जास्त चिडले का हो, पण आधी नव्हतं असं होत मला. आता हल्ली सारखी सारखी चिडचिड होते कोणत्याही कारणावरून. विशाल म्हणाला, होतं असं प्रेग्नेन्सीमध्ये. आणि आता आई म्हणाली ना 3 महिने झालेले आहेत, तर आता डॉक्टरांकडे जाऊया आणि त्यांचा सल्ला घेऊया. ती म्हणाली, ठीक आहे, पण कधी जायचं आपण, तुम्हाला तर वेळच नाही. तो म्हणाला, वेळ नसला तरी आता मला वेळ काढावा लागेलच. नोकरीच्या नादात छोकरीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही मला. नाहीतर आज किती रुसली होती माझी बायको माझ्यावर. आणि इतकी समजूतदार बायको आहे तर तिचा जास्त गैरफायदा घ्यायला नको ना. म्हणून आपण उद्याच जाऊया हॉस्पिटलमध्ये आणि मग परवा गावी जायचं. मग आता दोघेही झोपले. मग दुसऱ्या दिवशी ते दोघेही हॉस्पिटलमधून जाऊन आले. संध्याकाळी विशाल लवकर घरी आला आणि रुद्रने फोन करून त्याला आठवण करून दिली आणि म्हणाला, साहेब तुम्ही पॅकिंग करून बसलाय ना, आपल्याला लवकर निघायचं आहे उद्या. विशाल म्हणाला, हो, पद्मिनीनं सगळी पॅकिंग केली आहे. रुद्र म्हणाला, साहेब तुम्हाला जे जे लागतं ते सगळं घ्या बरं का, कारण कसं आहे ना, तुम्ही आहात मुंबईचा मुलगा आणि आमचं गाव आहे खेडेगाव, आणि तिथं तुम्हाला प्रत्येक वस्तू एमर्जन्सी नाही मिळणार, खूप लांब जावं लागतं एका एका गोष्टीसाठी. विशाल म्हणाला, मी तुझ्या गावी आणि तुझ्या घरातसुद्धा या अगोदर आलो आहे रुद्र, तुला आठवतंय ना? आणि जरी काही लागलं तर मी ॲडजस्ट करीन, तू काळजी करू नकोस. रुद्र म्हणाला, मग तर चांगलंच झालं की, असे ॲडजस्ट करणारे जावई मिळणं म्हणजे फार भाग्याचं काम असतं. आणि देशमुखांचं भाग्य खूप थोर आहे जे त्यांना अग्निहोत्रींसारखे जावई मिळाले. विशाल म्हणाला, आता मस्का लावणं बंद कर आणि ठेव फोन, झोप आली पाहिजे ना, कारण उद्या लवकर जायचं आहे ना.
तर तूही झोप. रूद्र म्हणाला, आम्ही कशाला झोपतोय, आमच्या डोळ्याला डोळा लागत नाही. विशाल म्हणाला, आता काय झालं, तुला कसलं टेन्शन आलं आहे? रूद्र म्हणाला, हो ना, पाळणा हलवण्याचं टेन्शन आहे की. तसा विशाल खूप हसला आणि म्हणाला, बदमाश कुठला, फारच मनावर घेतलेलं दिसतंय तू. रूद्र म्हणाला, आता तुम्ही मला मदत करत नाही म्हटल्यावर मलाच मनावर घेतलं पाहिजे ना. तुम्ही ना साहेब नुसते मामा नाही, कंस मामा आहात. आणि विशाल म्हणाला, रूद्र तुला असं वाटत नाही का की तू जास्तच बोलतोय? आता तू माझी तुलना कंसाशी करशील का? आणि रूद्र म्हणाला, सॉरी हा साहेब, तुमची फक्त कंसाशी तुलना करणं चुकीचं आहे, हा तुमचा अपमान आहे. तुम्ही फक्त कंस मामा नाही तर शकुनी मामासुद्धा आहात. आणि विशाल चिडून म्हणाला, आता उद्या भेटतो, दाखवतोच तुला गंमत. आणि रुद्रनं जीभ चावून फोन ठेवून दिला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी निघताना आईने पद्मिनीला ढीगभर सूचना दिल्या, त्याशिवाय तिनं तिला सोडलंच नाही. पद्मिनी आणि विशाल निघाले, रुद्रच्या घरी आले आणि तिथून सगळेजण गावी निघाले. मग जातानाही तशीच रोमॅन्टिक जर्नी होती. विशालनं पद्मिनीचा हात हातात घेतला आणि एका हाताने तो गाडी ड्राईव्ह करत होता. पद्मिनी हसून म्हणाली, साहेब तुम्हाला काहीतरी आठवतंय का? विशाल म्हणाला, हो, जे तुला आठवतंय तेच मला आठवतंय. पद्मिनी, मी खूप लकी आहे जी तू मला मिळालीस. ती म्हणाली, साहेब तुम्ही माझ्यात असं काय पाहिलं जे तुम्हाला मी इतकी आवडते? मी तुम्हाला या आधीसुद्धा हा प्रश्न विचारला होता, पण तुम्ही सांगितलं नाही त्याचं उत्तर. आणि विशाल म्हणाला, कारण मला याचं उत्तर माहीतच नाही पद्मिनी. तू मला का आवडतेस हा प्रश्न असूच शकत नाही, कारण कोणत्याही कारणाशिवाय मी तुझ्यावर प्रेम करतो आणि कोणत्याही स्वार्थाशिवाय. पद्मिनी म्हणाली, कसं आहे ना साहेब, खरं तर या लग्नानं माझाच फायदा झाला आहे. मला तर वेडीला हेही माहीत नव्हतं की कधी आयुष्यात माझं लग्न होईल की नाही. मी अशी पाय मोडून बसलेली एका जागी आणि आयुष्य असंच काढावं लागेल की काय असं वाटलं होतं मला. मी सगळ्या आशा सोडून दिल्या होत्या, पण तरीही रूद्र खूप धडपड करायचा माझ्या लग्नासाठी. त्यानंही होप सोडले होते. आणि मला हे सुद्धा माहीत नव्हतं की कोणीतरी खूप लांब माझ्यावर खूप आधीपासून प्रेम करतोय, तेही अगदी जीवापाड. तुम्ही मला जादूचा दिवा सापडल्यासारखे सापडलात आणि माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलं गोष्टीतल्यासारखं. साहेब, तुम्ही माझ्यासाठी ना देवदूत आहात. कधी कधी मला माझ्या नशिबाचा हेवा वाटतो आणि असं वाटतं की माझीच तर दृष्ट लागणार नाही ना माझ्या नशिबाला. आणि विशाल म्हणाला, झालं माझं कौतुक करून? मी तुझ्यावर कोणताही उपकार केलेला नाही पद्मिनी. तुझं माझं भेटणं हे विधिलिखित होतं आणि तू माझी आहेस 7 जन्मांसाठी. त्यामुळे प्रत्येक जन्मात मी कुठेही असलो तरी तुलाच भेटणार.
ती म्हणाली, साहेब तुमचा विश्वास आहे या सगळ्या गोष्टींवर? विशाल म्हणाला, या सगळ्या गोष्टींवर नाही, पण माझा प्रेमावर विश्वास आहे. आणि खरं प्रेम असतं ना पद्मिनी, ते एकमेकांना शोधल्याशिवाय राहत नाही. आणि आता रुद्रनं आरशातनं पाहिलं, त्याच्या मागे विशालची गाडी होती आणि ती खूप मागे राहिली होती. मग रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी, साहेब अगदीच बैलगाडी चालवासारखी गाडी चालवतात ग, त्यांच्यात ना काही दमच नाही, बघ ना किती पाठीमागे राहिलेत. दामिनी म्हणाली, रुद्र, ताई आहेत गाडीत, त्यात गरोदर आहेत त्या, आणि त्या ताईने त्यांना वॉर्निंग दिली असेल, शपथ घालून सांगितलं असेल की गाडी हळू चालवायचं, नाहीतर दादासुद्धा खूप मस्त आणि फास्ट ड्रायव्हिंग करतो. आता विशालनं पद्मिनीचा हात पकडला होता म्हणून तो हळूहळू गाडी चालवत होता. आणि इतक्यात दामिनीनं फोन लावला विशालला. विशालने ब्लूटूथ ऑन केलं होतं आणि त्याला ऐकू आलं. रुद्र म्हणाला, काहीही सांगू नकोस, म्हणे आईनं सांगितलं म्हणून गाडी हळू चालवतोय. मुळात ते घाबरतात फास्ट ड्रायव्हिंग करायला, ते खूप घाबरट आहेत. आता विशालनं हे ऐकलं आणि त्यानं पद्मिनीचा हात सोडला, दोन्ही हाताने स्टेअरिंग पकडली, ॲक्सिलेटरवर पाय दिला आणि गाडी खूप जोरात घेऊन गेला. आणि रुद्रच्या गाडीला पास करून तो पुढे निघून गेला सुद्धा. आणि रुद्रच्या हे लक्षातही आलं नाही. आणि दामिनी म्हणाली, रुद्र ते बघ दादाची गाडी किती फास्ट निघाली आहे. रुद्र म्हणाला, यांच्या अंगात भूत शिरलं की काय, अचानक 180च्या स्पीडनं गाडी चालवत आहेत वाटतं. दामिनी म्हणाली, बहुतेक त्यानं तुझं बोलणं ऐकलं रुद्र, आणि म्हणून त्याला राग आला. रुद्र म्हणाला, इतके मनकवडे आहेत का ग ते, जे त्यांनी इतकं लांबून माझं बोलणं ऐकलं? दामिनीने त्याला मोबाईल दाखवला आणि रुद्र म्हणाला, भावाची चमची कुठली. मग आता सगळे एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबले आणि एकदाची पुन्हा गाडी स्टार्ट केली आणि गावी पोहोचले. थंडीचे दिवस होते, वातावरण कसं आल्हाददायक होतं आणि घर खूप दिवसापासून बंद असल्यामुळे खूप धूळ साचली होती. त्यात गावाकडचं घर, मग तर काही विचारूच नका. रुद्र आणि दामिनीनं घर स्वच्छ करायला घेतलं आणि धूळ उडून विशालला लगेच शिंका सुरू झाल्या. आणि रुद्र म्हणाला, झालं, आमच्या मुंबईच्या नाजूक जावायला धूळसुद्धा सहन होईना, आता 4 दिवस तुम्ही कसे राहणार इथे काय माहीत. आणि विशाल त्याला काहीतरी म्हणायला गेला, इतक्यात पुन्हा शिंकला. आणि बाबा म्हणाले, रुद्र, विशाल आणि पद्मिनीसाठी झाडाखाली बाज टाक, ते तिथेच आराम करतील घर स्वच्छ होईपर्यंत. रुद्र म्हणाला, पण बाबा तुमच्या नाजूक जावयाला उन्हाच्या झळा लागतील ना, मग काय करायचं? विशाल म्हणाला, रुद्र इतका पण नाजूक नाही मी मुलींसारखा, समजलं? मला फक्त धुळीची ॲलर्जी आहे पहिल्यापासूनच, इतकंच. रुद्र म्हणाला, ओके. असं म्हणून त्यानं झाडाखाली बाज टाकली आणि म्हणाला, साहेब पडा यावर. पद्मिनीला म्हणाला, पण हळूच बरं का, नाहीतर रुतेल तुम्हाला. आणि ताई, तुझ्या नवऱ्याला पदरानं वारा घालत बस बरं का, मुंबईचा फौजदार आहे ना तो. असं म्हणून तो निघून गेला. आणि विशाल म्हणाला, हा लहानपणापासून असाच आहे का गं, का फक्त मलाच असा करतो? अजिबात व्यवस्थित बोलत नाही बघ, सारखा तिरका तिरका बोलतो. पद्मिनी हसून म्हणाली, खरं सांगायचं तर तुमच्याबद्दल त्याच्या मनात अढी नाही, खूप रिस्पेक्ट करतो तो तुमचा, पण नुसता तुमची टांग खेचत असतो तो. मग विशाल म्हणाला, पद्मिनी मला चहा हवाय. ती म्हणाली, थांबा आणते. तसं त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि खाली बसवलं आणि म्हणाला, तू का आणशील? दामिनीला सांग ना आणायला, त्यांनी आपली खातिरदारी केली पाहिजे. तू माहेरवाशीण आहेस ना, मग तू आराम करायचा आणि मी जावई म्हणून मीही आराम करायचा. आणि झालं. इतक्यात तिकडून दामिनी चहा घेऊन सुद्धा आली आणि तिला बघून विशाल म्हणाला, दामिनी अगं तुला बघूनच अजिबात वाटत नाही की तू एक कर्तव्यदक्ष सून असशील. मग विशालनं चहा घेतला आणि पिऊन म्हणाला, चहा जरा वेगळाच लागतोय का? दामिनी म्हणाली, दादा चुलीवर चहा बनवलाय. विशाल म्हणाला, दामिनी तुला जमते चूल चालवायला? पद्मिनी हसली आणि म्हणाली, साहेब चूल पेटवायची असते, चालवायची नसते. ती काय गाडी आहे का चालवायला? इतक्यात तिथे रुद्र आला आणि म्हणाला, नशीब चूल चालवायला जमते का असं तरी म्हणाले, नाहीतर बंदुकीच्या गोळ्या ठोकून ठोकून त्यांना इतकी सवय झाली आहे की ते म्हणाले असते चूल ठोकायला जमते का? तसे विशालसह सगळे हसले आणि तो म्हणाला, आता मला काय माहीत आहे की त्याला काय म्हणतात. दामिनी म्हणाली, दादा मला सगळं येतं, रुद्रनं मला सगळं शिकवलं आहे. प्रेम आपल्याला सगळ्या परिस्थितीशी ॲडजस्टमेंट करायला शिकवतं. आपला जो आयुष्याचा जोडीदार आपल्या विचारांशी मिळता जुळता हवा. दोघांचीही लाईफस्टाईल एकच असलेली बरी, म्हणजे दोघेही एकाच रस्त्यावरून पावलावर पाऊल टाकून संसार करतात. नाहीतर दोघांच्याही वाटा वेगवेगळ्या व्हायला वेळ नाही लागत. आणि विशाल म्हणाला, हे अगदी तू बरोबर बोललास, आपले जोडीदार अगदी परफेक्ट आहेत आपल्यासाठी. मग आता थोड्या वेळाने घर स्वच्छ झालं, संध्याकाळ झाली आणि रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी आज कंटाळा आलाय, खूप काम झालं आणि प्रवासही खूप झाला, जीव अगदी आंबून गेलाय बघ. आणि त्यावरून विशालला आठवलं आणि तो म्हणाला, रुद्र आणि चिंच कधी आणायला जायचं? आणि रुद्र त्याची पुन्हा गंमत करत म्हणाला, रात्रीच्या 12 वाजता. विशाल म्हणाला, काय रात्रीच्या 12 वाजता कोण गेलं होतं चिंच आणायला, तेही इतक्या अंधारात?
रूद्र म्हणाला, रात्रीच्या 12 वाजता गेलं की चिंच अलगद आपल्या हातात येते. त्या चिंचेच्या झाडावर जी हडळ असते ना, ती चिंच खाली फेकते. आणि विशाल म्हणाला, ही हडळ कोण असते? आणि रूद्र त्याचं हसू दाबत म्हणाला, ती पोलिसांची बहीण असते, ती सुद्धा रात्रीची शेतातून पेट्रोलिंग करत फिरते. आणि आता हे ऐकलं पद्मिनीनं आणि ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, रूद्र अरे गप्प बस रे, किती छळशील त्यांना. साहेब आता तुम्ही शांत बसा, चिंचेचं राहू द्या, उद्या काय ते बघा, तुम्ही चला माझ्या रूममध्ये आराम करा. आणि रूद्र म्हणाला, ए ताई आराम वगैरे नाही, आता साहेबांनी मला कोंबडी पकडून द्यायची आहे, मी रस्सा बनवणार आणि साहेब मला कोंबडी पकडून देतील. विशाल म्हणाला, हो आहे माझ्या लक्षात, पद्मिनी चल माझी हेल्प कर. आणि रूद्र म्हणाला, साहेब तिला कशाला घेता, ती गरोदर आहे, पडली बिडली तर केवढ्यात पडेल. विशाल म्हणाला, हो तेही खरंच आहे म्हणा, मग मी एकटा कोंबडी कशी पकडू? रूद्र म्हणाला, चला आपण दोघे मिळून पकडूया, कारण तुम्ही जर एकटे पकडायला गेलात तर कोंबडी तर काय सापडणारच नाही आणि कोंबडीचं कोंबडं पहाटे ओरडेल आणि आपली गावरान चिकन खायचं राहायचं बाजूला. मग थोड्या वेळाने सगळ्या कोंबड्या शांत बसल्या. खुराड्यात येऊन रुद्रनं अलगद कोंबडी पकडली आणि तिचा कार्यक्रम केला. मग दामिनी स्वयंपाकाला लागली आणि विशाल म्हणाला, रूद्र तू म्हणाला होता की नाही तू स्वतःच्या हातानं माझ्यासाठी भाजी बनवणार. रूद्र म्हणाला, पण तुम्ही कुठं कोंबडी पकडून दिली, त्यामुळे मी नाही बनवणार. विशाल म्हणाला, रूद्र तू ना खूप माहीर आहेस शब्द बदलायला. रूद्र म्हणाला, साहेब आईच्या हातचं जेवण खाऊन तरी बघा एकदा, नंतर आपण दोघं आहेच की एकमेकांना खाऊ घालायला आणि एकमेकांचं खायला. आणि साहेब तोंडी लावायला ठेचा चालेल का? आणि विशाल हात जोडून म्हणाला, नको बाबा नको, त्या ठेच्याचं नाव नको काढूस तू. रूद्र म्हणाला, मग आपण आता स्पर्धा कशाची लावायची आज जेवताना? रस्सा प्यायची लावूया का, चालेल? बाबा म्हणाले, रूद्र किती तुझा उत्साह ओसंडून वाहतोय आणि जेवताना असल्या स्पर्धा वगैरे काही करायचं नाही, कधी मोठा होशील रे तू? आणि आई हसून म्हणाली, बरं का विशाल, तुझी आणि रुद्रची भेट होण्या अगोदर म्हणजे पद्मिनी लग्न होईपर्यंत रूद्र खूप सिरियस असायचा. लहानपणापासून तो खूप नटखट होता. पद्मिनीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा दोष रुद्रनं स्वतःच्या माथी घेतला आणि तो त्याचं बालपणच हरवून बसला. घराची जबाबदारी त्याच्यावर आली आणि तेव्हापासून तो सतत काम काम आणि कामच करतो. माझा रूद्र अकाली प्रौढत्व प्राप्त झाल्यासारखा दिसतं त्याला. पण जेव्हापासून तुला भेटलाय तेव्हापासून पुन्हा नटखटपणा करायला लागला आहे, जसं काय त्याला त्याचं बालपणच परत मिळालं आहे आणि त्याला पाहून मला खूप छान वाटतं. दामिनी म्हणाली, हो ना, आणि आई दादाचा आणि रुद्रचा बर्थडे एकाच दिवशी असतो, नक्कीच तुम्हा दोघांचं बॉन्डिंग काहीतरी खास असणार आहे, हो ना दादा? आणि विशाल म्हणाला, हो, आणि मला तर असं वाटतं की आपल्या सगळ्यांचंच बॉन्डिंग खूप खास आहे.
मग आता सगळ्यांचे जेवण झालं आणि अंगणामध्ये मस्तपैकी अंथरूण टाकलं. रूद्र आणि विशाल पुन्हा एकमेकांच्या शेजारी झोपले. विशाल म्हणाला, रूद्र इथे झोपायचं? रूद्र म्हणाला, का, काय झालं? बघा ना आकाश किती छान दिसतंय आणि टपोरं चांदणं पडलं आहे की. विशाल म्हणाला, अरे मच्छर चावतायत आणि वाससुद्धा येतोय कसला तरी घाणेरडा. रूद्र म्हणाला, साहेब पांघरून घेतलं की मच्छर चावणार नाहीत. आणि चावलं तर चावू द्या हो, तुम्ही मुंबईहून रात्रभर पेट्रोलिंग करून एकही मच्छरसुद्धा ठेवला नाही. तिथले सगळे मच्छर आमच्या गावात आलेत स्थलांतर करून. आणि हे जर तुम्हाला चावले ना तर तुमचा बदला घेतात असं समजा. विशाल आता खूप हसला त्याच्या या विनोदावर आणि म्हणाला, पण रूद्र तुला एकही मच्छर का चावत नाही? मलाच का सगळे चावतात? आणि रूद्र हसून म्हणाला, कारण मी खूप कडू आहे ना, माझं रक्त त्यांना आवडत नसेल आणि तुम्ही गोड चिकणे आहात म्हणून त्यांना तुमचं रक्त आवडतं. आणि मी सांगतो ना, सगळे मच्छर मादे असणार, कारण एवढ्या चिकणा पुरुष दिसल्यावर कोण सोडेल त्याला किस घ्यायचं. असा विशाल खूप मोठ्याने हसला आणि रुद्रला टाळी दिली. आता बराच वेळ ते दोघे गप्पा मारत होते आणि रुद्रच्या मिश्किल विनोदाने आणि मजेशीर गप्पांनी विशालचं फार मनोरंजन होत होतं. तो नुसता हसत होता. तो इतका दिलखुलास कधी हसलाच नव्हता आणि त्याला खूप मोकळं मोकळं वाटत होतं. मुंबईच्या त्या दगदगीच्या आणि कोंदट वातावरणातून बाहेर पडून त्याला गावाकडची मोकळी हवा खूप सुखावत होती. आणि आता हसता हसता दोघांनाही कधी झोप लागली हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही.